श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्री लक्ष्मी महाकाली राजराजेश्वरी स्वरूप आहेत. त्यांच्यातील देवी तत्व त्यांचे अनुष्ठान करणाऱ्यांना कळते. हे आर्या, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी असतात असे मी ऐकले आहे. त्याबाबत भास्कर पंडित म्हणाले, अंबिका प्रति वाक्यद्वारा व्यक्त होत असते. ती प्रत्येक मनुष्याद्वारे, प्रत्येक व्यक्तीद्वारे बोलत असते. आपणास कानाद्वारे ऐकू येणारे वाक्य स्थूल असते. एखाद्या वेळी वाक्य मुख्य मुखाच्या बाहेर अजिबात ऐकू येत नाही. आत्ताच कवळ ओठांच्या हालचालीवरून आपणास अर्थबोध होतो, तेव्हा तिला मध्यमा वाणी म्हणतात. या मध्यमा वाणीपेक्षा अजून थोडी सूक्ष्म असणारी वाणी तिला वैखरी म्हणतात. कंठाच्या आतील वाणी गळ्यापर्यंत येते, तेथून बाहेर येऊ शकत नाही. अशी वाणी जी आतच म्हणजे मनातच घोळते तिला पश्यंती वाणी असे म्हणतात. या पश्यंतीहून सुद्धा सूक्ष्म असणारी नाभीत निर्विकल्पने राहून संकल्प मात्र असणारी वाणी म्हणजे परावाणी होय. अंबिकेची त्रिपुर भैरवी स्वरूपात सुद्धा आराधना करतात. गुणत्रय, जगत्रय, मूर्तित्रय, अवस्थात्रय या सर्वांची आदिशक्ती त्रिपुर भैरवी आहे. बाळांनो, आपण श्रद्धेने आत्मसमर्पण करून संपूर्ण शरणागती पत्करली असता या लोकात किंवा अदृश्य लोकात कोणत्याही प्रकारचे शत्रुत्व आडवे आले असते असता आपले काहीच नुकसान होत नाही. विरोध शक्ती केवळ भौतिक जगतातच परिमित नसतात, तर त्या प्राणमय, भौतिकमय, मानसिकमय, आध्यात्मिकमय सुद्धा असतात. आपण जेवढी प्रगती करू इच्छितो तेवढी प्रगती साधल्यावर त्या त्या लोकात आपण भौतिक प्रपंचात ज्या प्रकारे जीवन जगतो त्या लोकात सुद्धा तसेच जीवन जगू शकतो. मनुष्याला प्रगती करावयाची असेल तर श्रद्धा हवी. आपल्या जीवन मूल्यांवर संपूर्ण विश्वास हवा. आपण आपले जीवन विश्वासाच्या आराधा आधारावरच जगत असतो. संकटकाळी परमेश्वराचे सहाय्य नक्की मिळेल आणि तोच त्या संकटातून आपली मुक्तता करेल असा आपला दृढ विश्वास असावा. हा विश्वासच आपणास एक प्रकारच्या सुरक्षिततेची जाणीव उत्पन्न करून आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करतो. शक्तिहीन ज्ञान निर्लेपतेकडे वाहत जाते. ज्ञानहीन शक्ती आंधळी असून ती विनाशाला कारणीभूत होते. यासाठी आपण ज्ञान संपादन करून प्रकृतीच्या बंधनातून मुक्त झाले पाहिजे. सांख्य मार्गात चैतन्याला पुरुष म्हटले आहे. कर्म करणाऱ्याला प्रकृती ज्ञान नसते. प्रकृती आणि पुरुष ही दोघे मिळूनच सृष्टीचे कार्य चालवितात. या दोघांनाही अपंगत्व आहे. चैतन्य पाहिले तर ते लंगडे आहे आणि प्रकृती आंधळी आहे. सर्व लोकात आंधळेपण आणि लंगडेपण कसे व्यापून आहे हे समजावून सांगण्यासाठी श्रीपाद प्रभूंच्या कुटुंबात एक भाऊ आंधळा आणि एक भाऊ लंगडा जन्माला आले होते. हे दोघे आंधळे आणि लंगडेपणाचे प्रतीकच होते. उन्नत स्थितीत पोचल्यावर पुरुष व प्रकृती हे दोन्ही ईश्वर व विश्व ईश्वरी या नावाने ओळखले जातात. तेव्हा या दोघांमध्ये विरोध नसतो. श्रीपाद प्रभू योग्य वेळी योग्य काळी आपल्या बंधूचे अपंगत्व दूर करतील यात शंकाच नाही.
लोकांमधील अंधत्व आणि पंगुत्व घालविण्याच्या बृहत्तर कार्याची सूचना स्वरूप म्हणून ते हे कार्य करतील. श्रीपाद प्रभूंनी वयाच्या सोळाव्या वर्षी वैराग्य धारण करून घराचा त्याग केला आणि धर्मप्रचारासाठी घराबाहेर पडले. ते स्वतः ब्रह्म आणि तेच माया असल्याचे सामान्य जनास समजावून सांगण्याचा उद्देश त्यांच्या गृहत्यागामागे होता. परिमित, अपरिमित आणि अनंत गुण असलेल्या ब्रह्मस्वरूपास परिमितच आणणारी शक्ती म्हणजे माया. श्रीपाद प्रभूंचा पीठिकापुरम येथे जन्म घेण्याचा उद्देश ते अपरिमित ब्रह्मस्वरूपाचे असल्याने मायेसमोर न झुकता परिमित व्यवहार केल्याचे सूचित करणे हा होता. वयाच्या सोळाव्या वर्षी ते मायेच्या बंधनात न पडता केवळ भक्तांचा उद्धार करायचा हा संकल्प करून घराबाहेर पडले. संपूर्ण विश्वात श्रीपाद प्रभूंचा महिमा विस्तार पावल्यानंतर येणाऱ्या शताब्दीमध्ये त्याच्या संकल्पाद्वारे पीठिकापुरमच्या रहिवाशांचा सुद्धा ज्ञानोदय होणार आहे. श्रीपाद प्रभूंची दिव्य चैतन्य शक्ती मानव चैतन्याचे अपंगत्व आणि प्रकृती अंधत्व दोन्हींचे निवारण करेल. श्रीपाद प्रभूंच्या लीला सामान्य मानवांना अना अनाकलनीय आहेत. एकदा एक संन्यासी कुकुटेश्वराच्या मंदिरात आला. तो दत्तात्रयांचा भक्त होता. तो दत्तदीक्षा सुद्धा देत असे. दत्तदीक्षा घेतल्याने आपले नियोजित कार्य अडचणी न येता सिद्धीत जाते असे त्याने सांगितले होते. पीठिकापुरमच्या अनेक ब्राह्मणांनी दत्तदीक्षेचा स्वीकार केला. तो संन्यासी दीक्षा घेऊन साधकांकडून दक्षिणा स्वीकारित असे. त्या दक्षिणेतील त्या दक्षिणेतील काही भाग तो त्याच्याकडून दीक्षित झालेल्या ब्राह्मणांना देत असे. अनेक ब्राह्मण आणि इतर कुलस्थांनी विचारविनिमय करून दत्तदीक्षा घेतली आणि गुरुदक्षिणा दिली. परंतु मंदिरात आलेल्या काही लोकांत दत्तदीक्षा घ्यावी का नाही यावर वाद सुरू झाला. ब्राह्मण परिषद, क्षत्रिय परिषद, वैश्य परिषद यांचे एक संयुक्त संमेलन झाले. त्या संमेलनाचे अध्यक्ष श्री बापन्नाचार्युलू होते. ते म्हणाले, श्री दत्तात्रय प्रभू सर्वांचेच आहेत. त्यामुळे सर्वजण दत्तदीक्षा घेऊ शकतात. अष्टादश वर्णाच्या सर्व लोकांना संन्यासी महाराजांकडून दीक्षा घेता येते. दीक्षा घेण्याची ही सुवर्ण संधी सगळ्यांना उपलब्ध आहे. यावेळी ब्राह्मण परिषदेतील काही लोकांचे असे मत होते की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य लोक आचार संपन्न असल्याने ते दीक्षेस पात्र असतात, परंतु शूद्र वर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत. त्यांच्याकडून दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने त्यांना शुद्ध करू शकतो. यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, सर्व कुलामध्ये आचारवंत आणि अनाचारवंत दोन्ही लोक असतात. कोण आचारवंत आणि कोण अनाचारवंत हे सांगणे कठीण असते. त्यामुळे सामूहिक कल्याण, स्थैर्य, क्षेम यावर दृष्टी ठेवून आपण दत्त होम किंवा इतर यज्ञ करून क्षेम धैर्य साधू शकतो. दक्षिणा घेऊन शूद्रांना दक्षिणा घेऊन शूद्रांना दीक्षा न देणे म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखे वाटते. दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने शूद्र लोकांना शुद्ध करून घेतल्यावर ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य लोकांचा सुद्धा उद्धार करू शकतो. कोणत्याही कुळातील लोकांना व्यक्तिगत स्वतंत्र दीक्षा देण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक कुलात गरीब लोक असतात. जास्त रक्कम दक्षिणा देऊ शकणार नाहीत. मोठी रक्कम दिल्यानंतर त्यांना काही दिवस दिवशी दिवस उपाशी राहावे लागेल. दक्षिणा ही ऐच्छिक असली पाहिजे. यथाशक्ती आणि श्रद्धायुक्त अंतःकरणाने दिलेली दक्षिणाच दक्षिणा म्हणून स्वीकारली पाहिजे, तरच श्री दत्त संतोष पावतील. यावर तेथे जमलेले ब्राह्मण म्हणाले, महाराज, आपण आपल्या गावी आल्यावर त्यांचे स्वागत पूर्ण कुंभाने वेदमंत्रांनी केले नाही. महाराजांनी स्वतः जनहित भावनेने आपणा सर्वांना दत्तदीक्षा दिली, परंतु आपल्या ब्राह्मण परिषदेने मात्र त्यांना काही दिले नाही. हे योग्य झाले नाही. यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, खरे तर परमहंस परिव्राजकाचार्य यांचे स्वागत करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. प्रथम त्यांच्या प्रधान शिष्यांकडून काही दिवस अगोदर ब्राह्मण परिषदेस सूचना मिळाली पाहिजे. त्यावर संपूर्ण परिषद संपूर्णपणे विचार करून प्रधान शिष्यांशी बोलणी करून सर्व गोष्टी निश्चित करते. त्यानंतर प परिषद एक निर्णय घेऊन योग्य अशा परिव्राजक शिष्याची सर्वांशी ओळख होते. त्यानंतर परमहंस परिव्राजक येण्याचे ठरवितात. तेव्हा त्यांचे स्वागत वेदमंत्राने पूर्ण कुंभाने केले जाते. त्यानंतर त्यांच्याबरोबर शास्त्र शस्त्रचर्चा होते शास्त्र चर्चा होते. यानंतर परिव्राजक महोदयाच्या सूचनेनुसार यज्ञ, याग, दीक्षा किंवा प्रवचनाचे आयोजन होते. या प्रकारे पूर्वसूचना न देता परिव्राजकाचार्य कुकुटेश्वरास आले. आल्याबरोबर त्यांनी दीक्षेचा प्रस्ताव मांडला व गुरुदक्षिणा सुद्धा मागितली. हा सर्व आपल्या नियमाविरुद्ध घडलेला प्रकार आहे. यावर ब्राह्मण म्हणाले, नियमांचे उल्लंघन झाले यावर विषय या विषयावर चर्चा करण्याची ही वेळ नाही. आता तुम्ही किंवा तुमचे जावई अप्पलराज शर्मा दीक्षा घेऊन दक्षिणा देणार आहात किंवा नाही? यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, सामूहिक स्थैर्यासाठी दीक्षा घ्यायचा आमचा विचार आहे, व्यक्तिगत क्षेम स्थैर्य यासाठी नाही. आम्ही दीक्षा घेत नाही, त्यामुळे दक्षिणा घेणार नाही. ज्यांना दीक्षा घ्यायची आहे ते स्वेच्छेने घेऊ शकतात. ब्राह्मण परिषद ही सामूहिक समस्येसाठी असते. सामूहिक प्रयोजन असलेल्या विषयावर विचारविनिमय करते. व्यक्तिगत दीक्षा आणि व्यक्तिगत समस्या याबद्दल विचारविनिमय करीत नाही. श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांनी वैश्यांना दीक्षा घेणे किंवा न घेणे हे त्यांच्या इच्छेवर सोडले होते. श्रीपाद प्रभूंकडून दत्तदीक्षा. श्रीपाद प्रभूंवर श्रद्धा भक्ती असणाऱ्या लोकांमध्ये काही शेतीचा व्यवसाय करणारे होते. यामध्ये प्रमुख असे व्यंकटपय्या श्रेष्ठी होते. श्रीपाद व्यंकटपय्याच्या घरी गेले आणि म्हणाले, दत्तदीक्षा मिळाली नाही म्हणून कोणी निराश होऊ नका. मी दत्तदीक्षा देतो. एवढेच नव्हे तर यथाशक्ती दक्षिणासुद्धा मीच देईल. मंडल चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही. चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही. एका रात्री दीक्षा घेतली तरी पुरे. श्रीपाद प्रभू एक दिवस व्यंकटपय्याच्या घरी अष्टदशवर्णाच्या लोकांना दीक्षा देत होते. ही दीक्षा घेणाऱ्या साधकांत काही ब्राह्मण, थोडे क्षत्रिय काही आणि काही वैश्य होते. श्रीपाद प्रभूंचे दत्त स्वरूपात प्राकट्य. श्रीपाद प्रभू बहुरूपी असून दत्त स्वरूपात प्रगट होण्याचा तो दिवस होता. तो श्री दत्त प्रभूंचा आवडता वार होता. दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी मंगलमय आशीर्वाद दिले. सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धाभावाने श्री दत्त प्रभूंचे भजन अर्चन केले. श्री दत्त प्रभूंचे स्मरण करता क्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात, असे त्यांनी भक्तांना सांगितले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी मी नरसिंह वर्माच्या घरी गेलो. तेथे श्रीपादांना मंगल स्नान घालून श्रीपादांचे मंगल स्नान चालू होते. स्नानानंतर नरसिंह वर्मांनी श्रीपादांना खाण्यासाठी अनेक फळे आणून दिली, परंतु त्यांनी केवळ एकच केळी घेतली. ते सुद्धा वर्माच्या घरी असलेल्या गोमातेस दिले. यानंतर ते व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या घरी आले. येथे सुद्धा त्यांना मंगल स्नान घालण्यात आले. येथे श्रीपादांनी लोणी, दूध, ताक आणि साईचा स्वीकार केला. तेथे ते म्हणाले, माझे भक्त मला बोलावीत आहेत. पिठिकापुरम सोडून जाण्याची वेळ आता आली आहे. व्यंकटपय्याच्या घरून निघून ते आपल्या आजोबा बापन्ना चारुलूंच्या घरी आले. तेथे सुद्धा त्यांनी मंगलस्नान केले. श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष दत्त स्वरूप आहेत. त्यांनी आपल्या भक्तांची दुःखे, पीडा, अडचणी दूर करण्यासाठी अवतार धारण केला आहे. त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा असे स्पष्ट उच्चारण केले होते. आपल्या दिव्य लीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांना सांगितली. यानंतर ते स्वगृही आले. श्रीपाद प्रभूंचा पिठिकापुरम सोडून जाण्याचा मनोदय होता. त्याच्या आई वडिलांना कळला होता. त्यांनी श्रीपादांना समजावून सांगण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, परंतु श्रीपाद प्रभू आपल्या निर्णयावर ठाम होते. यानंतर श्रीपाद प्रभूंच्या माता पित्यांनी त्यांच्या विवाहाविषयी बोलण्यास प्रारंभ केला. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, मी आतापर्यंत अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना व वर्मा आजोबांना अनघालक्ष्मी समवेत दर्शन दिले आहे. त्या दिव्य दंपतीने श्रेष्ठी आजोबांच्या अमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे. हे पहा, माझे अनघा लक्ष्मी समवेत दिव्य मंगलमय स्वरूप. असे म्हणून श्रीपादांनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ मातापित्यांना घडवून आणला. ते मंगलमय ते मंगमलय मंगमलमय मंगलमय स्वरूप पाहून माता पिता अगदी भारावून गेले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते की माझा विवाह प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईल. एवढे बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या दोन भावा मोठ्या भावांना स्पर्श केला आणि आपल्या अमृतमय दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले. तात्काळ अंध झालेल्या बंधूस दृष्टी प्राप्त झाली आणि पायाने अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला. त्या दिवशी दिव्य स्पर्शाने त्या दोघां बंधूंना ज्ञान प्राप्तीसुद्धा होऊन ते ज्ञानतेजाने तळपू लागले. हे सर्व दृश्य पाहून श्रीपादांच्या माता पित्यांना आश्चर्य वाटले व खूप आनंद झाला. तेवढ्यात तेथे आजी राजमांबा आणि आजोबा बापनाचार्युलू तेथेच व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि त्यांची धर्मपत्नी व्यंकट सुब्बम्मा, नरसिंहवर्मा व त्यांची धर्मपत्नी अम्मा अम्माजंबा आले. श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर आनंदात थट्टा मस्करी करीत बोलत होते. सुमती महाराणी तेव्हा म्हणाल्या, बाळा बाळा श्रीपादा, तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईल असे म्हणाला होतास. तू अजून व्यंकटप्पा या श्रेष्ठींच्या घरची दूध बाकी, वत्सवांची दूध बाकी, मल्लीदीदींची दूध बाकी पूर्ण केली नाहीस. यावर श्रीपाद म्हणाले, आई, तू म्हणतेस ते बरोबर आहे. या तीन वंशातील लोकांना मी कधी विसरणार नाही. मी जरी विसरलो तर तू आठवण करून दे. त्यांच्याकडून योग्य ती सेवा करून घेऊन मी त्यांना वर प्रदान करेन. तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईल, परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही. तुझ्या माहेरची माणसं माझ्याशी वात्सल्यपूर्ण भावाने वागतात आणि मला जावई असे संबोधतात. मी हा मानवी संबंध स्वीकारून त्यांच्याबरोबर जावयास शोभेल अशी असेच वर्तन करेल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू आपल्या पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले, तात, आपल्या दंडीकोट वंशात अनेक वर्षापासून वेद परंपरा चालू आहे. आता माझे दोन्ही ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन मोठे पंडित झाले आहेत. ते आपली वेद परंपरा चालवतील. दंडीकोट वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही. श्रीपाद प्रभू आणि का श्रीपाद प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले, आपले श्रीधर शर्मा पुढील ज एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एका महापुरुष एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मास येतील. नरसिंह वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्र राज्य स्थापित करून श्री समर्थ महा रामदासांचे शिष्यत्व पत्करतील. याप्रमाणे आपले पूर्वसंबंध बंधू रूपात स्पष्टपणे कायम राहतील. समर्थ रामदास स्वामींच्या नंतर श्रीधर शर्मा शिवग्राम शेगाव क्षेत्रात गजानन नावाचा महायोगी होईल. त्याच्यामुळे शिवग्राम क्षेत्र महिमा अपरंपार वाढेल. राज रामराज शर्मा श्रीधर नावाने जन्म घेऊन महायोगी होतील. श्रीधराची शिवपरंपरा असलेल्या या पीठिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्थान निर्माण होणार आहे. व्यंकटप्पा या श्रेष्ठीबरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर स्वरूपाचे होतील. एवढेच नव्हे तर त्यानंतर वत्सवाही कुटुंबातील लोकसुद्धा येतील. असे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांना वेदाचे पठण अत्यंत प्रिय होते. कित्येक वेळा श्रीपाद प्रभू वेदांचे पठण चाललेले पाहून अंतर्लीन होत. त्यावेळी वेदपठण करणारे विक्र विप्रगण अत्यंत श्रद्धाभावाने श्रींच्या दिव्य मुखाकडे एकटक पाहत वेदपठण चालू ठेवीत.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे एक्केचाळीसावा अध्याय संपलेला आहे. Thank you.